नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 12वीची परीक्षा संपून बराचसा कालावधी येथे पूर्ण झालेला आहे. तर मित्रांनो, आता परीक्षेचा निकाल कधी लागणार आहे याची ओढ आता विद्यार्थ्यांमध्ये लागली आहे. कारण मित्रांनो, परीक्षा म्हणजे विद्यार्थ्याचं करिअर आहे आणि परीक्षामध्ये किती टक्के गुण मिळावे यासाठी विद्यार्थी खूप सारे प्रयत्न करत असतो. म्हणून परीक्षा झाल्यानंतर विद्यार्थ्यांना निकाल कधी लागणार आहे याची उत्सुकता निर्माण होते. तर मित्रांनो, आता 12वीचा निकाल हा परीक्षा मंडळातर्फे एक पत्राद्वारे येथे निकालाची तारीख येथे जाहीर करण्यात आली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला त्या पत्राद्वारे कोणती तारीख येथे दिली आहे या व्हिडिओमधून दाखवणार. त्याआधी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला अशीच विद्यार्थ्यांना अशीच नवनवीन माहिती या चॅनलवरती आपल्याला मिळत राहील. कारण मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी मित्र व्हिडिओ तर पूर्ण बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, जेणेकरून ते अशा महत्त्वपूर्ण माहितीपासून वंचित राहतात. तर आपण तरी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला या पत्राद्वारे पाहू की नेमकी कोणती तारीख आहे निकालाची. तर मित्रांनो, येथे मंडळातर्फे येथे एक प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, विषय उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024च्या निकालाबाबत मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024मध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती शिवाजी नगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल खालील अधिकृत संकेतस्थळावर येथे उपलब्ध करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता की मंगळवार दिनांक 21/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात येत आहे. अधिकृत संकेतस्थळाचे पत्ते पुढील प्रमाणे आहे. तर मित्रांनो, आपण येथे बघू शकता की मंगळवार दिनांक म्हणजे उद्या 21/5/2024 या दिवशी दुपारी 1 वाजता हा ऑनलाईन पद्धतीने येथे 12वीचा निकाल येथे जाहीर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अधिकृत संकेतस्थळावर तो 12वीचा निकाल येथे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, 12वीचा निकाल 21/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता या अधिकृत संकेतस्थळाचे पुढील पत्ते पुढील प्रमाणे आहेत. तर येथे maharesult.nic.in हे सर्व 6 येथे रिझल्ट आहे, यामध्ये तुम्ही येथे बघू शकता. संकेतस्थळाचे येथे यामध्ये तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती आहे, आपल्याला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.